Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामवाडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. नगर शहर विकासासाठी राज्य शासनाकडून सुमारे 165 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा रामवाडी नागरिकांच्या वतीने नागरी सत्कार संपन्न. कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी मी कटिबद्ध, आमदार संग्राम जगताप. अहमदनगर शहरातील रामवाडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. दरम्यान नगर शहर विकासासाठी राज्य शासनाकडून मोठा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा रामवाडी नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश म्हसे पाटील, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते सचिन जगताप, सागर मुर्तडकर, प्रकाश वाघमारे, सागर साठे, सतीश साळवे, सुरेश वैरागर, दीपक सरोदे, दीपक साबळे, अश्विन खुडे, संकेत लोखंडे, पप्पू पाथरे, गणेश ससाने, राजू कांबळे, दीपक लोखंडे, बंटी साबळे, मयूर चखाले, अजय केजरला आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
परिसराचं नाव रामवाडी आहे. ज्याप्रमाणे प्रभू श्री रामांना 14 वर्ष वनवास झाला, त्याच्याही पेक्षा जास्त वनवास इथले नागरिक भोगतायत अनेक वर्षापासून. नागरी समस्यांच्या बाबतीत असेल, त्यांच्या व्यक्तिगत जीवनातल्या अडीअडचणीच्या संदर्भात असतील, वर्षानुवर्ष इथले लोक हाल अपेष्टा सहन करत जगतायत. कुठल्याही नागरी सुविधा त्यांना पुरेशा प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध झाल्या नाही आजपर्यंत. आमचा सहकारी प्रकाश वाघमारे सातत्याने या परिसरात इथल्या लोकांच्यासाठी कार्यरत असतो. छोटे मोठे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तो प्रयत्नशील असतो. त्यांनी एक दिवस मला सांगितलं का इथं नाल्यांचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे, इतर आरोग्याशी संबंधित समस्या आहेत आणि जे कोणी लोकप्रतिनिधी या ठिकाणाहून गेले त्यांनी इथं म्हणावं तेवढं इथं लक्ष दिलं नाही. आता करायचं काय? तर आपण आमदार साहेबांकडे जाऊन ह्या गोष्टींसाठी आपण त्यांच्याकडं हा प्रश्न मांडू. तर ठरल्याप्रमाणे आम्ही सर्वजण तिथं गेलो भैयांकडं. त्यांना एक छोटासा व्हिडिओ दाखवला आम्ही फक्त मोबाईल मधला. ते पाहून त्यांनी तातडीने शहराचे जे अभियंता आहेत त्यांना फोन करून तातडीने त्या ठिकाणी जाऊन पाहणी करायला लावली. एक तासाभरात अधिकारी इथं उपस्थित होते. हा विषय इतक्यावरच न थांबता सातत्याने त्यांनी त्या विषयात पाठपुरावा केला. स्वतः त्यांनी एक दिवस इथं भेट दिली, इथली विदारक परिस्थिती त्यांनी पाहिली आणि त्यांना इथलं माणसांचं जीवन किती हालापेष्टेत जगतायत याची पुरेपूर जाणीव झाली. त्यांनी त्याच्या पुढे जाऊन या ठिकाणी विविध विकास कामांसाठी सुमारे 70 लाखांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
प्रलंबित प्रश्न आज आमदार संग्राम भैया यांच्या हस्ते आपल्याला ते सॉल्व्ह होऊ राहिलेले आहेत. एवढे वर्ष झालं, 25 ते 30 वर्षापासून रामवाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं कोणतंही काम आतापर्यंत कोणत्याही नगरसेवकांनी केलेलं नाहीये. एवढ्या वर्षापासून आपली रामवाडी दुर्लक्षित केलेली होती, पण आज 2 महिन्यात आमच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. संग्राम भैया जगताप यांनी 2 महिन्यातच आपले सर्व काम मार्गी लावलेले आहेत आणि येत्या काळात त्यांनी आमचे हळूहळू सर्व टोटल काम आमचे मार्गी लावावे एवढीच अपेक्षा त्यांच्याकडून करतो.
प्रकाशने आपल्याला मनोगत व्यक्त करत असताना थोडक्यामध्ये मांडलं. मग त्यांना आता मनोगत वगैरे काही भाषण वगैरे ते काही करत नाही, पण तरी देखील त्यांनी थोडक्यामध्ये मत मांडण्याचा प्रयत्न केला. मशे साहेब, आपण जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. गेल्या काही मला वाटतं महिन्या दोन महिन्यापूर्वी तुम्ही मला पहिल्यांदा सांगितलं की या परिसरामध्ये खरं तर वेगवेगळ्या समस्या आहेत. आमच्या लोकांना सर्वांना आम्हाला एकदा एकत्रित यायचं आणि सगळे मंडळी एकदा माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी मला सगळं व्हिडिओ दाखवला, टीव्हीला बातम्या ज्या आल्या त्या दाखवल्या आणि दाखवल्यानंतर पाहिल्यानंतर मी लगेचच त्यांच्यासमोर काही अधिकारी वर्गाशी संपर्क केला. त्या अधिकारी वर्गाला देखील सांगितलं तुम्ही जाऊन पाहणी करून या की काय काय नियोजन त्याच्यामध्ये करावं लागेल. आणि म्हणून लगेचच तो अधिकारी वर्ग देखील आला, पाहिलं आणि त्यांनी मला सांगितलं की दुरुस्ती करण्यासारखं काहीच नाही, जे काय करावं लागेल तर ते सगळं नवीन करावं लागेल. आणि म्हणून सुरेश भाऊ त्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं तर लगेचच आपण या सगळ्या मंडळीशी संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की आता आपण एकत्रित सगळेजण जाऊ आणि तिथे पाहणी करू. आणि त्या दिवशी प्रकाश आपण सर्वजण आल्यानंतर आपण किमान मला वाटतं निलेश भाऊ 2-2.5 तास आपण सगळे मंडळी या ठिकाणी होतो. म्हणजे एकदा तिकडनं आलो, इकडनं गेलो, पण परत आपण तिकडे येऊन कचरा कुंडी पैसे थांबलो आणि सगळ्या गोष्टीचं आपण निरीक्षण केलं, पाहणी केली आणि लगेच त्याच्यामध्ये आपण काय करता येईल ते केलं. सगळ्या प्रशासनाचा इस्टिमेट बनवण्यापासून पाठपुरावा केला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.